राजगड किल्ल्याचा इतिहास. महाराष्ट्राची ओळख म्हणजे डोंगर, किल्ले आणि त्या किल्ल्यांवर घडलेल्या अमरकथा. त्यातही राजगड या नावातच एक थोर, राजस आणि अद्वितीय भावना दडलेली आहे. राजांचा गड म्हणजे राजगड, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या स्थापनेचा साक्षीदार आहे. राजगड हा पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात समुद्रसपाटीपासून सुमारे 1350 मीटर उंचीवर वसलेला आहे. राजगड हा किल्ला पूर्वी मुरुंबदेवाचा डोंगर म्हणून ओळखला जात होता. परंतु शिवाजी महाराजांनी हा डोंगर ताब्यात घेऊन त्यावर मजबूत बांधकाम केले आणि त्याचे रूपांतर एका भव्य, राजेशाही गडात केले. याच काळात त्याचे नाव राजगड असे ठेवण्यात आले. या गडाची रचना अशी आहे की तो नैसर्गिकदृष्ट्या अजेय आहे. चारही बाजूंनी खोल दऱ्या, कठीण चढाव आणि लांब पसरलेल्या माचा हे सर्व राजगडाला अभेद्य बनवतात. किल्ल्याची मुख्य तीन माचा म्हणजे: 1. पद्मावती माची, राजवाडा आणि सैनिकांचे निवासस्थान. 2. संजीवनी माची, रणनीतीसाठी अतिशय महत्त्वाची. 3. सुवेला माची, शत्रूवर नजर ठेवण्यासाठी उपयुक्त. राजगडाचा प्रारंभिक इतिहास. राजगडाचा इतिहास शिवाजी महाराजांच्या आधीपासून काहीसा अस्पष्ट आहे, पण तो बहुधा यादवकाळात किंवा बहमनी काळात बांधला गेला असावा. पुढे तो आदिलशाहीच्या ताब्यात गेला. 1647मध्ये फक्त 17 वर्षांचे असताना शिवाजी महाराजांनी हा गड जिंकला आणि स्वराज्य स्थापनेचा पाया रचला. राजगड हे फक्त एक किल्ला नव्हे, तर शिवाजी महाराजांच्या राजकारणाचे आणि सैन्यनीतीचे केंद्र होते. येथूनच त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले, जसे की तोरणा, रायगड, पुरंदर, प्रतापगड यांसारख्या गडांची बांधणी आणि मोहिमा. 1648मध्ये राजगडला शिवाजी महाराजांनी आपली पहिली राजधानी घोषित केली. पुढील 25 वर्षे राजगड हा त्यांच्या राज्याचा केंद्रबिंदू होता. येथील पद्मावती माचीवर राजवाडा होता, जिथे शिवाजी महाराज, जिजाबाई, सयाजीराव तसेच मंत्री, सेनापती आणि सैनिक राहत होते. किल्ल्यावर तलाव, देवळे, शिबिरांसाठी जागा आणि अन्नधान्याचे कोठार होते. राजगडवरील प्रमुख ऐतिहासिक घटना. राजगडावर अनेक ऐतिहासिक प्रसंग घडले, ज्यांनी स्वराज्याचा प्रवास घडवला. अफझलखान मोहिमेचे नियोजन.
प्रतापगडावर अफझलखानाचा वध करण्याचे सर्व नियोजन राजगडावरूनच झाले होते. शिवाजी महाराजांनी आपल्या विश्वस्त सेनापतींना येथे बोलावून युद्धनीती ठरवली. शाहिस्तेखानाचा हल्ला. शिवाजी महाराजांनी पुण्यात शाहिस्तेखानावर धाडसाने हल्ला केल्यानंतर परत येऊन राजगडावर आश्रय घेतला. त्यामुळे राजगडाची सुरक्षितता सिद्ध झाली. जिजाबाईंचा अंत. महाराजांची माता राजमाता जिजाबाईंचे निधन 1674 मध्ये राजगडावर झाले. त्यांचा अंत्यसंस्कार राजगडावरच झाला. हे स्वराज्य इतिहासातील अत्यंत भावनिक क्षण होते. राजधानी रायगडावर हलवणे. नंतर 1672 मध्ये राजगडाची राजधानी रायगडावर हलवण्यात आली, कारण रायगड समुद्रकिनाऱ्याजवळ असल्याने व्यापार आणि सैनिकी दृष्ट्या सोयीस्कर होता. तरीसुद्धा राजगडाचे स्थान स्वराज्यात सदैव अभिमानाचे राहिले. किल्ल्याचे स्थापत्य आणि रचना. राजगडावरील मुख्य बांधकामे. पद्मावती तलाव, पाण्याचा मुख्य स्रोत. राजवाड्याचे अवशेष, महाराजांचा निवास. गजमाळ तोफ, बुरुज आणि दरवाजे संरक्षणासाठी. पद्मावती मंदिर, धार्मिक स्थळ. संजीवनी माची ही लांब वळणदार असून तिच्या तटबंदीवरून शत्रूचा हल्ला सहज पाहता येतो. सुवेला माचीवरून तोरणा, रायगड आणि इतर गड दिसतात. राजगडाचा पतन आणि पुढील काळ. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजगडावर मराठा साम्राज्याचे नियंत्रण राहिले. पण पुढे औरंगजेबाच्या मोहिमांमध्ये अनेक वेळा हा किल्ला हस्तगत करण्यात आला. 1700च्या दशकात हा किल्ला मुघल, मराठे आणि ब्रिटिश यांच्यात अनेकदा गेला आला. शेवटी इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतला आणि त्याचे सैन्यदुर्ग म्हणून उपयोग केला नाही. आजचा राजगड. आज राजगड हा महाराष्ट्राच्या गौरवाचा प्रतीक आहे. हजारो पर्यटक, ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमी येथे दरवर्षी भेट देतात. येथून दिसणारे द्याखोयांचे दृश्य, वायात फडकणारा भगवा झेंडा आणि भूतकाळाची साक्ष देणारे अवशेष मनाला रोमांचित करतात. राजगड म्हणजे फक्त एक गड नाही, तो स्वराज्याच्या ध्येय, शौर्य आणि आत्मविश्वासाचा प्रतीक आहे. म्हणूनच म्हणतात, राजगड तो पाहिला की इतिहास जिवंत होतो. भगवा झेंडा फडफडतो आणि मराठी मन पुन्हा जागं होतं. शिवाजी महाराजांच्या काळातील घडामोडी, राजगडवरील लढाया व रणनीती, त्या काळातील समाजजीवन आणि अखेरचा सांस्कृतिक वारसा. राजगड किल्ल्याचा इतिहास, शिवाजी महाराज आणि राजगडाची निवड.
ईस 1647 मध्ये तरुण शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी योग्य अशा ठिकाणांचा शोध घेतला. तोरणा किल्ला त्यांनी आधीच जिंकला होता, पण त्याची स्थिती आणि आकार लहान असल्याने तेथे मोठा राजवाडा आणि प्रशासन चालवणे कठीण होते. त्या तुलनेत मुरुंबदेवाचा डोंगर, आजचा राजगड, उंच, विस्तृत आणि सुरक्षित होता. त्यामुळे महाराजांनी तो निवडला. राजगडाचे भौगोलिक स्थान अतिशय रणनीतिक होते. पश्चिमेकडे कोकणकडा, पूर्वेकडे पुण्याचे पठार आणि सभोवती द्याव नद्या. यामुळे शत्रूचा हल्ला येण्याआधी तो ओळखता येत असे आणि संरक्षण करणे सोपे होत असे. राजधानीचे बांधकाम आणि सुवर्णकाळ. राजगडावर एकदा ताबा मिळाल्यानंतर महाराजांनी बांधकामाचे मोठे काम सुरू केले. पद्मावती माचीवर भव्य राजवाडा उभारण्यात आला, जिथे सभामंडप, सल्लागृह, स्वयंपाकघर, तलाव आणि सैनिकांची निवासस्थाने होती. गडावर तीन प्रमुख माचा होत्या. एक पद्मावती माची, राजवाडा, राजमाता जिजाबाईंचा निवास आणि प्रशासन केंद्र. दोन संजीवनी माची, लांब वळणदार तटबंदी, युद्धाच्या काळात सैनिकांसाठी सुरक्षित स्थान. तीन सुवेला माची, पहारे आणि निरीक्षणासाठी सर्वोत्तम ठिकाण. राजगडावर बांधलेल्या दरवाजांपैकी गजमाळ दरवाजा, चोर दरवाजा आणि पाळ दरवाजा हे प्रसिद्ध आहेत. या दरवाजांची रचना अशी होती की शत्रूला प्रवेश करणे जवळपास अशक्यच. स्वराज्याची सुरुवात आणि राजगडचे योगदान. राजगड हा फक्त गड नव्हता, तो स्वराज्याचा जन्मस्थळ होता. याच ठिकाणी शिवाजी महाराजांनी आपल्या विश्वासू मावळ्यांशी सल्लामसलत करून अनेक मोहिमा आखल्या. राजगडावरूनच पुढील महत्त्वाच्या मोहिमा निघाल्या. तोरणा आणि पुरंदर किल्ल्यांची दुरुस्ती, प्रतापगडाचे बांधकाम, कोकणातील सिद्दी, आदिलशाही आणि निजामशाही विरुद्ध मोहिमा. ईस 1659 मध्ये अफजलखान प्रतापगडावर मारला गेला. त्यापूर्वीची संपूर्ण योजना राजगडावरच आखली गेली होती. राजगडावरील सामाजिक आणि सांस्कृतिक जीवन. राजगड हे त्या काळी फक्त सैनिकी केंद्र नव्हते, तर एक प्रकारे छोटे राज्य होते. येथे राजवाडा, मंदिर, बाजारपेठ, पाण्याचे तलाव तसेच सैनिकांची वसाहत होती.
गडावर पद्मावती तलाव, घोड्यांसाठी तबेले आणि अन्नधान्याचे कोठार होते. महाराज आपल्या प्रजेचा विचार करणारे होते, म्हणून राजगडावर कोणताही निर्णय घेण्यापूर्वी दरबार भरत असे. राजगडावरील दरबारात त्या काळातील नामांकित सरदार आणि मंत्री मुरारबाजी देशपांडे, तानाजी मालुसरे, बाजी प्रभू देशपांडे, नेताजी पालकर, हंबीरराव मोहिते हे सर्व हजेरी लावत असत. महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना. 1. अफझलखान मोहिमेचे नियोजन. प्रतापगडावर अफझलखानाचा वध झाला, पण त्याचे नियोजन आणि सैन्याची विभागणी राजगडावरूनच झाली होती. राजगडावरून महाराजांनी सर्वांना गुप्त संदेश पाठवले आणि युद्धाची आखणी केली. 2. शाहिस्तेखानावर हल्ल्यानंतरचा आश्रय. ईस 1663 मध्ये पुण्यातील लाल महालावर शाहिस्तेखानावर झालेल्या धाडसी हल्ल्यानंतर महाराज राजगडावर परतले. येथे त्यांनी आपल्या सैनिकांना विश्रांती दिली आणि पुन्हा नव्या मोहिमांसाठी तयारी केली. 3. जिजाबाईंचे निधन. ईस 1674 मध्ये राजमाता जिजाबाईंचे निधन राजगडावर झाले. हा प्रसंग शिवाजी महाराजांसाठी अत्यंत दुःखद होता. त्यांचा अंत्यसंस्कार राजगडावरच करण्यात आला आणि आजही त्या ठिकाणी त्यांची समाधी आहे. 4. रायगडकडे राजधानी हलवणे. ईस 1672 मध्ये राजगडावरून राजधानी रायगडावर हलवली गेली. कारण रायगड समुद्राच्या जवळ असल्याने व्यापार आणि सैन्य हालचाली सोप्या झाल्या, तरी राजगडाचे स्थान जुनी राजधानी म्हणून इतिहासात अमर राहिले. राजगडाचे सैनिकी वैशिष्ट्य. राजगड हा एक अभेद्य किल्ला होता. त्याची रचना अशा प्रकारे होती की तो 3 स्तरात बांधला गेला होता. 1. पहिला स्तर, सामान्य पहारा आणि प्रवेशद्वार. 2. दुसरा स्तर, सैनिकांचे शिबिर आणि तटबंदी. 3. तिसरा स्तर, बालेकिल्ला, म्हणजेच मुख्य संरक्षण केंद्र. शत्रूने हल्ला केल्यास पहिला आणि दुसरा स्तर तुटले तरी तिसरा स्तर सुरक्षित असे. किल्ल्याच्या भिंतींवर तोफा, बुरुज आणि पहारेकऱ्यांची ठिकाणे होती. राजगड आणि निसर्ग. राजगड हा डोंगरांच्या रांगेत उंच ठिकाणी असल्याने येथे वर्षभर थंड वारा आणि सुंदर दृश्य असते. येथून तोरणा, रायगड, विसापूर, लोहगड आणि सिंहगड हे किल्ले दिसतात.
पावसाळ्यात गड हिरवाईने नटतो, तर हिवाळ्यात धुक्यात लपलेला राजगड एकदम रहस्यमय वाटतो. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. राजगडावर अनेक मंदिरे आहेत, विशेषतः पद्मावती देवीचे मंदिर, जे शिवाजी महाराजांच्या काळापासून पूजनीय आहे. दरवर्षी येथे राजगड यात्रा भरते. स्थानिक मावळे आजही या गडाला आपला राजा मानतात. मुघल आणि ब्रिटिश काळ. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांनी राजगडाचे नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला, पण औरंगजेबाच्या मोहिमेत गड काही काळ मुघलांच्या हाती गेला. पुढे मराठ्यांनी पुन्हा किल्ला परत मिळवला. ब्रिटिश काळात मात्र हा किल्ला सोडून देण्यात आला, कारण त्याचे सैन्यदुर्ग म्हणून महत्त्व कमी झाले होते. आजचा राजगड पर्यटन आणि प्रेरणा. आज राजगड हा महाराष्ट्रातील सर्वाधिक प्रसिद्ध ट्रेकिंग ठिकाणांपैकी एक आहे. भोरहून वेल्ह्यापर्यंतचा मार्ग, नंतर पाचगाव किंवा भुतोंडे गावाहून गडाचा चढ हे ट्रेकर्ससाठी रोमांचक अनुभव असतो. गडाच्या माथ्यावर चढल्यानंतर दिसणारे दृश्य मन मोहून टाकते. आजही येथे भगवा झेंडा फडकतो आणि शिवभक्त, इतिहासप्रेमी या गडावर चढून जय भवानी, जय शिवाजी चा जयघोष करतात. राजगड अभिमान आणि प्रेरणा. राजगड म्हणजे एक जिवंत इतिहास आहे. हा गड पाहताना प्रत्येकाला जाणवतं, हेच ते ठिकाण जिथे स्वराज्याचे स्वप्न साकार झाले, जिथे एक तरुण राजा जगातील महान सम्राट बनला आणि जिथून हिंदवी स्वराज्याचा झेंडा उंचावला गेला. राजगड हे केवळ दगड, माती आणि तट नाही. तो शौर्य, निष्ठा आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. राजगडावरचा प्रत्येक दगड बोलतो, शिवरायांच्या शौर्याची गाथा सांगतो आणि प्रत्येक वाऱ्याच्या झुळुकीत ऐकू येतो. जय भवानी, जय शिवाजी.